अमरावती महानगरपालिकेची निवडणूक सरकार आणि निवडणूक विभागाने हायजॅक केल्याचा गंभीर आरोप काँग्रेस पक्षाकडून करण्यात आला आहे मतदार यादीतील घोळ प्रभाग रचनेतील त्रुटी आणि दुबार नावे जैसे थेश ठेवल्याने संताप व्यक्त करण्यात आला आहे अमरावती महानगरपालिकेच्या मतदार यादीवरून काँग्रेस पक्ष सातत्याने आरोप करत आहे काँग्रेसचा दावा आहे महानगर की महानगरपालिकेची प्रारूप मतदार यादी आणि अंतिम मतदार यादी अक्षरशः एकसारखीच ठेवण्यात आली आहे एका प्रभागातील मतदारांची नावे दुसऱ्या प्रभागात गेल्यानंतरही कोणतीही दुरुस्ती करण्यात आलेली नाही मतदारांच्या नावामध्ये मोठ्या प्रमाणात त्रुटी असून या संदर्भातील काँग्रेसने पुराव्यानिशी आक्षेप आणि हरकती नोंदवल्या मात्र या आक्षेपांवर अद्याप कोणतीही सुनावणी घेण्यात आलेली नसल्याचा आरोप करण्यात आला काँग्रेसचे माजी नगरसेवक मुन्ना राठोड आणि युवक काँग्रेसचे समीर जवंजाड यांनी पत्रकार परिषदेत हा आरोप केला विशेष म्हणजे प्रभाग क्रमांक अठरामध्ये एकाच घरात तब्बल दोनशे मतदारांची नावे आढळून आली असून ते घर भाजप पदाधिकाऱ्यांचे असल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला या यासंदर्भात तक्रार करूनही प्रशासनाने दखल घेतली नसल्याचे काँग्रेसचे म्हणणे आहे या सर्व प्रकारामुळे निवडणुकीतील मतदार यादीत मोठा गोंधळ असून येत्या पंधरा जानेवारी रोजी होणाऱ्या मतदानाच्या दिवशी अमरावती महानगरपालिकेच्या मतदान केंद्रावर मोठा गोंधळ उडण्याची शक्यता युवक काँग्रेसने व्यक्त केली आहे त्यामुळे उद्भवणाऱ्या कोणत्याही कायदा व सुव्यवस्थेच्या परिस्थितीस महापालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासन जबाबदार राहील असा इशाराही युवक काँग्रेसने दिला आहे जनसमर्थन न्यूज अमरावती दोन हजार सॉरी एकोणीस नोव्हेंबर दो रोजी आम्ही एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही आरोप केलं आरोप केले के होते के की बाब जे वीस तारखेला प्रारूप मतदार यादी घोषित होणार आहे त्याच्या मठ म, म त्या यादीमध्ये मोठ्या प्रमाणात घोड आहे आणि जवळपास ऐंशी हजार मत मताची वाढ केलेली आहे आणि प्रत्येक प्रभागात दोन ते दहा हजारपर्यंत मतदान वाढ वाढविण्यात आलेलं आहे आणि त्या मतदानाचा अजूनही पत्ता पत्ता नाही त्याचा ॲड्रेस नाही त्या यादीमध्ये हा आरोप आम्ही केल्यानंतर दोन हजार वीस मध्ये ते प्रारूप मतदार यादी घोषित झाली त्या आमच्या आरोप सिद्ध झाले की त्यातून त्याप्रमाणे तसंच होतं एका घरामध्ये दोनशे बोगस मतदानाचा ऍड्रेस मिळालं एका ठिकाणी ते पुन्नीबाई म्हणून त्याचं पंचेचाळीस मतदारांचं यादी नाव बोगस निघालं त्यानंतर काय झालं की नव्वद टक्के मतदार यादीमध्ये मतदाराच्या अनुक्रमांक भाग क्रमांक सांग ना पत्ताच नाही ॲड्रेसच नाही तर आम्ही निवडणूक अधिकाऱ्यांनी बोलतो तुम्ही कसं टाली करणार आहे की मी या प्रभागात राहतो किंवा नाही राहत तर त्यांचं असं म्हणणं आहे मग आम्ही त्या ऑब्जेक्शन घेतलं ऑब्जेक्शन घेतल्यानंतर आम्ही हेरिंग झालं आमचं सर्वांचं अनेक लोकांचे नऊशे पन्नास लोकांनी ऑब्जेक्शन घेतलं हिरिंग झालं हिअरिंगमध्ये आमच्या हिरिंगाला काही निवडणूक अधिकाऱ्यांनी मानपाच्या आयुक्तांनी काही महत्त्व दिलं नाही ते फक्त खादापुरती होती त्यानंतर आम्ही जे अधिकृत यादी घोषित पाहिलं तशीच परिस्थिती ते बोगस मतदान तसंच आहे दोबार पंचवीस हजार मतदान तसेच आहे इतर प्रभागातले मतदान तसेच आहे तर त्यांनी आमचा असा आरोप आहे की त्यांनी सत्ता पक्षाच्या नेत्याच्या इशाऱ्यावर ह्या निवडणूक हायजॅक करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यामुळे मताची चोरी मत मतदान चोरीचा चौर प्रकार मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि हे जी निवडणूक प्रक्रिया आहे याच्यामुळे हजारो मतदान निवडणुकीपासून मतदानापासून वंचित राहण्याची शक्यता नाकारता येत नाही आपण आम्ही या संदर्भात ज्या निवडणूक अधिकाऱ्याकडे आम्ही आक्षेप घेतला होता जन अभियंता आक्षेप घेतला होता त्यांनी खानापूर्ती करून आमच्या कचराची जे टोपली दाखवली आमचे निवडणूक आमच्या त्याची दखल घेतली नाही या संदर्भात आम्ही राज्य निवडणूक तक्रार करणार महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस करिता जे महानगरपालिका आयुक्त मॅडमनी ही निवडणूक पूर्णपणे पारदर्शक ठरणार आहे असं जे सांगितलं ते आता असं वाटत आहे की ते अत्यंत चुकीचं आहे ही निवडणूक कुठेही पारदर्शकपणाची दिसत नाही आम्ही प्रारूप यादीवर आठ बारा दोन हजार पंचवीसला काही नगरसेवक माजी नगरसेवक व मी स्वतः काही बाबतीत आक्षेप घेतला होता त्यामध्ये मुख्यतः आक्षेप आमचे मित्र सारंग राऊत हे जे भाजपाचे कार्यकर्ते आहे त्यांच्या घरामध्ये एक दोनशेच्या जवळपास मतदान आढळून आले आजही ते मतदान तसेच आहे त्या व्यतिरिक्त कुन्नीबाई शिकारी या नावाने पंचेचाळीस मतदान एक घर क्रमांक दोनशे दोन मध्ये आढळले परंतु हे घर क्रमांक दोनशे दोन प्रभाग क्रमांक अठरा मध्ये कुठे आहे याची सुद्धा आजपर्यंत घेतलेल्या आक्षेपावर आम्हाला कुठलीही माहिती महानगरपालिका निवडणूक विभागाने दिली नाही त्यामुळे ही निवडणूक खरंच पारदर्शक ठरणार आहेत का हे आता जनतेसोबत दिसणार आहे